shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आज मार्गशीर्षातील शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात पूजेच्या वेळेस किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेस दिवा लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या परंपरेनुसार अग्निदेवाच्या साक्षीने कोणतेही कार्य केले तर ते निश्चित सफल होते असे धार्मिक विश्वास आहे. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की पूजेच्या वेळेस तूप किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. याशिवाय दररोज पूजा करताना किंवा इतर वेळीही दिवा लावल्याने घरातील सदस्यांची कार्यक्षमता आणि कीर्ती वाढते. तसेच दिवा लावल्याने शत्रूवर विजय देखील प्राप्त होतो. ज्याप्रमाणे दिवा अंधार दूर करतो त्याचप्रमाणे आपण देवाला दिवा लावतो, जेणेकरून वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य, रोग, दुःख, पाप इत्यादीतून आपल्याला मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा उपाय करता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आपण रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेतो तोच घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जापासून मुक्ती करता करत आहोत, म्हणून आवर्जून आपल्याला ह्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता बऱ्याचदा असं होतं की आमच्याकडे खायलाच तूप नाही आहे, मग आम्ही दिव्यामध्ये कसं टाकू? तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकमध्ये आपल्याला चार बिंदू तसेच कडेला दोन दोन रेषा ह्या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या रेषा ज्या असतात ते स्वास्तिकच्या मर्यादा आहेत. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि असं हे स्वास्तिक आपण जेव्हा त्या प्लेटवर काढ काढतो आणि त्यापासून तेव्हा काही उपाय करतो तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला अतिशय शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं.
आता त्या स्वास्तिकवर आपल्याला सप्तधान्य हे ठेवायचे, म्हणजे सात प्रकारचं आपल्याला धान्य हे ठेवायचे. तुम्ही गहू, तांदूळ, मूग, चणा डाळ असे सात प्रकारच्या जे आहे धान्य जे आहे आपल्याला त्या दिव्यावर, दिव्याच्या खाली जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. तर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. ज्या लवंगा आपण टाकणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठणसुद्धा करायचं. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे, आपल्या मनातली इच्छाही बोलायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा प्रज्वलित राहील. कारण असं म्हटलं जातं मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी साक्षात ह्या भूतलावर असते आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा. ह्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, दुःख आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.